That lasts up to thirty hours and stays lightweight. New Super Stay Lumi Matte Foundation, Maybelline New York.
Doctor Darekar साहेब, आपण जे माझ्याबद्दल लिहिलं आहे त्याबद्दल आपले धन्यवाद. मी पण आपल्याला महाभारतातील श्रीकृष्णाची उपमा दिलेली आहे आणि ती रास्त आहे. त्यावर आपण फोन करून मला कळवलं की आपले आईवडील ज्यावेळी इंग्रजांचा काळ असेल, सुशिक्षित नव्हते, तरी त्यांनी तुमचं नाव श्रीधर ठेवलेलं आहे. श्रीधर म्हणजे विष्णूचा अवतार. मूळ देवता विष्णू, ब्रह्मा आणि महेश यांच्यावर आधारित ही हिंदू संस्कृती अवलंबून आहे. तदनंतर हे राम, श्रीकृष्ण वगैरे हे अवतारी पुरुष आहेत. यांनी या देशाचं, या समाजाचं, हिंदू धर्माचं रक्षण केलेलं आहे. वेळोवेळी त्यांनी युद्ध पण केली आहेत. यदा यदाशी धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, हा जो श्रीकृष्णाचा मुद्दा होता की जेव्हा जेव्हा धर्माची हानी होईल तेव्हा तेव्हा मी अवतार घेईल, असं श्रीकृष्णाचं कथन होतं. त्या कथनाप्रमाणे आत्ता राजकारणामध्ये, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये धर्माची हानी झालेली आहे. महायुती आणि महाआघाडीच्या लोकांनी, कौरवांच्या वंशजांनी, रावणाच्या वंशजांनी या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला आहे. महाराष्ट्राची जनता घाबरून गेली आहे. महाराष्ट्रातील जनतेला आधार नाही. त्यामुळे माझ्या म्हणण्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीची विचारधारा असं सांगते की डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी अवतार घेतला आहे आणि हा अवतारी पुरुषच महाराष्ट्रातील धर्माचा विनाश करणारे महायुतीचे आणि महाआघाडीचे नेत्यांचा संहार करणार आहेत. कारण यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, म्हणजे आत्ताची स्थिती जी आहे ती धर्माचा सर्वनाश केलेली आहे. म्हणून आपला अवतारी पुरुष म्हणून सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर उल्लेख केला आहे. त्यामुळे डॉक्टर दरेकर साहेब, तुम्ही अवतारी पुरुष आहातच.
राम श्रीकृष्णाचे अवतारी पुरुष आहात आणि तुमचं कार्य या भारतातील, या महाराष्ट्रातील आत्ताच्या राजकारण करणाऱ्या राक्षसांचा संहार करायचा आहे आणि तो तुम्ही करणार. मी तुमच्या पाठीमागे उभा आहे, मी खंबीर उभा आहे. त्यामुळे आपण दोघे मिळून या महाराष्ट्रातली लढाई जिंकणारच आहोत, महाभारत जिंकणारच आहोत. त्यामुळे तीळमात्र शंका नाही, कारण मी एक सैनिक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याचा वंशज आहे आणि सध्या पण मी भारतीय वायुसेनेमध्ये एअरफोर्समध्ये नोकरी केलेला असे असल्यामुळे मी सैनिक समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष असल्याने माझी तुम्हाला पूर्ण साथ आहे आणि तुम्ही पण मला साथ द्यावी ही आग्रहाची विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो, डॉक्टर श्रीधर दरेकरांचा विजय असो.